नमस्कार मित्र हो, समर्थ कोकणी आरजे या मराठी युट्युब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि आज आपल्याला नवीन व्हिडिओकडे घेऊन जातो. नऊ पन्नासची आमची ट्रेन पकडायची आहे, पण आमच्या राणे वहिनी अजून लिपस्टिक आणि मेकअपमध्ये जास्त वेळ गेलेला आहे. बघूया आता
कलरच समजत नाहीये मला, आता काय करू?
काय बघू आता कुठचं कसं हे चालू आहे. बघा हे चालू आहे, हे सगळं फॅमिली म्हटल्यानंतर हे सगळं असं चालू असतं.
या सगळ्यांचं करेपर्यंतच मी इथे राहिली.
माझ्या मम्मीला खूपच वेळ
आता हे मलाच सांगतायत काय करायचं. लावते हा, एक तर भेटली मला शेड पिंक कलर.
बघा हा हा लिपस्टिक लिपस्टिक बघा अशी तयारी करायची असते.
अरे माझ्या मम्मीला वेळ लागतो माहिती नाही तुम्हाला.
बघा टोटल तयारी एकदम झकास. आता आपण मुंबईला फिरण्यासाठी जातो आणि फिरायची तयारी करतायत आमच्या प्राजोल वहिनी, राणे वहिनी.
आता औरंगाबादला जायचंय हा आम्हाला. तिकडे आता मुंबईमध्ये फिरणार, अजून मला शेड पण बघायचे आहेत वेगवेगळे तिकडे घेण्यासाठी जायचंय ना.
हा चला तर मग
हा चला तर मग पुढे भेटू हा मार्केटमध्ये आपण. चला आधी मग आत घुसायचं.
आता आपण आलोय राणीच्या बागेत, मुंबईला आलोय, राणीच्या बागेत आलोय, Zoo Zoo ला आलोय आपण. आता इथे पाहू शकता पार्थ, माऊली आणि वेदा. आपण यांच्याकडनं आता सगळी माहिती घेऊया आणि त्याच्याच बरोबर आपण जे स्टॅच्यू आहे आणि आता आपल्याला साई सुद्धा जॉईन झाला आहे. साई, आपल्याला काय कसं वाटतं इथे आल्यानंतर? साई बोल.
एकदम मस्त.
एकदम मस्त. इथे फिरताना कसं वाटेल तुला? आनंद वाटतोय ना?
होय.
कुठे आलात आपण?
राणीच्या बागेत.
काय काय बघायचंय?
राणी हत्ती, सिंह, वाघ, तरस.
सगळं बघायचंय, जेवढे दिसतील तेवढे बघायचे.
हा.
ठीक आहे, आपण बघूया आता सध्या स्टॅच्यू तरी बघून घेऊया. चला,
त्या गेटने आतमध्ये.
या ह्याला बाहेर यायच्या गेटला काय बोलतात?
एक्झिट.
आणि एंट्री गेट कुठे आहे?
तिकडे.
हे थांब, त्यांना येऊ दे.
हा एंट्री गेट आहे आणि ह्या एंट्री गेटने आपल्याला राणीच्या बागेत एंट्री करायची आहे. तिकीट काढलेत आपण, तिकीट दाखवतो.
पन्नास रुपये अडल्ट, पंचवीस रुपये मुलं.
ही तिकीट आहे आपली. मुलांसाठी पंचवीस रुपये, मोठ्या प्रौढ व्यक्तींसाठी पन्नास रुपये.
चार जण गेले.
गार्ड आहे.
ए तू एक जा.
आपण कुठेही फिरायला दर्शक किंवा मार्गदर्शक पूर्वनियोजन असणं गरजेचे. आपल्याला इथे राणी शासनाकडनं हा मॅप लावून ठेवला आहे.
राणीची बाग पाहण्यासाठी जो
तर आपण पूर्ण राणीची बाग बघा, एक साधारण एक आहेत या ठिकाणी फिर कुठच्या रस्त्याने आपण कसं व्हिजिट करताना कुठून कसं सगळं ह्या ह्या मॅपच्या आधारे आपण फिरू शकतो.
मॅप आहे तो मॅप आपण इथे पाहू शकता.
पंधरा
चल बाग.
पिक्चर कुठे पंधरा सोळावा
लक्षणातल्या हे बी हे बी सोडले हायना, लेपर्ड, जॅकल.
सतरावा पक्ष्यांचे जंगल, अठरा कासव, एकोणीस फुलपाखरू उद्यान, एकवीस वीस वीस मगर,
फोटो दिसता. वर the caretaker was the.
इकडे आहे. ते बघ, बस खाली.
कदाचित उठेल हा. हा, काय म्हणता म्हणता येऊ काय म्हणता मामा, काय येऊ काय म्हणता? होय होय.
जर तू इथे आला तर
काय नाही होणार, तुझी पप्पी घेऊन जाईल अशी.
ताण नाही पाहिजे.
शी तोंड लावून तरी
किती
पाणी प्यायला येईल का?
एक गरुड आहे,
थांब इकडे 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 इकडे.
गरुड बोलतो ना ते आहे, ते पाणी पिते बघ.
तुला अडकून बसेल ते.
गरुड पाणी पित आहे. किती वेळ पाण्यात राहतो बघ तो.
काय काय झाले काय
हम्म.
बघा ते.
याला सांबार बाराशे. होय, रुपये सगळं बरोबर आहे.
राणीच्या बागेत येऊन पहिल्यांदा आपल्याला कुठचा तरी प्राणी चरताना किंवा ओपन दिसतोय का मॅडम, बरोबर ना?
सरळ फिरलं तरी आपला समजतं ना. हय. अरे बाबा, सरळ फिरता.
होय तर
वाघ दिसला तो पण बसलेला, पान गोंडा पान गेंडा पाण्यात, हरिण फक्त आपल्याला फिरताना दिसलंय.
वाघ तोंडच लपून राहिलो, बघितच नाही आमच्याकडे.
पण बसली.
बसली ती आम्हाला पाहून, त्यांचा कॅमेरा बघूनच बसली.
आपण आपण आलोय,
काय हे?
पण आपण आलोय आता दुपारचे, त्याच्यामुळे सगळेजण आराम करतायत.
चला पुढे तुम्ही. पोहतोय पोहतोय तो. चलिए चलिए, आगे चलिए, आगे चलिए.
राणीच्या बागेत फिरताना प्राणी आणि पक्ष्यांसोबतच आपल्याला इतर काही गोष्टी बघायला पाहायला मिळू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्याला जे गार्डन आहे, राणीच्या बागेचे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये मुलांना खेळण्यासाठी खूप छान जागा आहे. चांगले चांगले खेळ आपल्याला तिथे पाहायला मिळतात. आणि जर आपण राणीच्या बागेत जात असू तर मुलांसाठी थोडा वेळ देऊन आपण गार्डनमध्ये त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवू शकतो. त्यामुळे तुम्ही जर राणीच्या बागेत जात असाल तर थोडा वेळ नक्की मुलांसोबत शेअर करा.
नाही, अजून बघ तुम्ही बघायचे आहे लागले का? हा जा. हा जा. हा जा सोड. शाबास, हा शाबास. पुढे अजून. अरे शाबास, एकच राहिलाय. एक एक. हा अजून एक एक. पुढे जा, दुसऱ्याला घाल. दोन्ही दोन्ही पकड.
हा, पायाने मागे सरकव. हा, असंच.
बिबट्या बाहेर आलाय. बिबट्या पण बाहेर आलाय हो.
पाणी फिरत आहे. नाही.
बाबू जवळ आला.
इकडे बघ रे. ओय, ओय. ये परत ये.
टायगर परत बघायचं आहे तुम्हाला. इथे खेळायचं आहे याच्यावरती थोडस.
ए, तुम्ही बसा रे सगळ्यांना.